Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील शिक्षक भरतीची जी वाट बघत आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी जे विद्यार्थी जे आहेत दोन लाख अकरा हजार विद्यार्थी ज्यांनी टेट परीक्षा दिली, ते पवित्र पोर्टल कधी सुरू होणार याची वाट जे बघत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक बातमी आहे आणि महत्वाची सूचना आहे विद्यार्थी मित्रांनो की समोर येणारी जी काही पवित्र पोर्टल भरती आहे त्या पवित्र पोर्टल भरती किंवा शिक्षक भरतीमध्ये काही बदल होणार आहेत का, तर त्या बदल होण्याच्या दृष्टीने आपण काही चर्चा या ठिकाणी करणार आहोत. जे तुम्हाला काय वाटते यावरती तुम्ही स्वतः comment द्यायची आहे आणि तुम्हाला तुम्हाला नेमकं तुमचा सल्ला काय असणार आहे किंवा तुम्हाला याबद्दल काय वाटते हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की दोन हजार सतरा मध्ये एक भरती झाली, नंतर दोन हजार बावीस मध्ये भरती भरती झाली आणि आता पंचवीस ची ही भरती म्हणजे ही सव्वीस पासून सुरू होईल असं आपल्याला समजायचं आहे. म्हणजे या ज्या हालचाली आहेत अजून सुरू व्हायच्या आहेत, फक्त यात प्रोसिजर काय झालेली आहे तर लक्षात घ्यायचं आहे की I B P S न ती परीक्षा घेतलेली आहे आणि महाराष्ट्र राज्य परिषद पुणेला तो सर्व स्कोअर दिलेला आहे. आता पुढील जी प्रक्रिया आहे म्हणजे I B P S चा या ठिकाणी जो लुकआउट आहे तो संपलेला आहे. आता महाराष्ट्र राज्य परिषद आहे आणि महाराष्ट्र राज्य परिषदेच्या माध्यमातून आयु विभागीय आयुक्त म्हणजे आयुक्ताच्या माध्यमातून हे संपूर्ण ही प्रक्रिया जी आहे ही संपूर्ण प्रक्रिया पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे काय बदल होऊ शकते हे आपण बोलणार आहोत, या विषयावर बोलणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला जर आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी जी अपडेट्स आहे ते अपडेट आपल्याला आपल्या चॅनलला कायमस्वरूपी मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या चॅनलवरती वेगवेगळी माहिती आपण कायमस्वरूपी दिवसभरात आपण बघत असतो. त्यात कट ऑफच्या संदर्भात असेल किंवा इतर जे काही भरती कॅन्सल होण्याच्या संदर्भात असेल किंवा जे आपला रिझल्ट आहे तो रिझल्ट रिवाइज होण्याच्या संदर्भात असेल, अशा वेगवेगळ्या बातम्या आपण ऐकत असता. परंतु यात वेगळी एक बातमी अशी की पूर्वी म्हणजे ज्या वेळेला केसरकर हे शिक्षण मंत्री होते दादाजी भुसे यांच्या अगोदर, त्यावेळेला एक मधात एक सूचना आली होती किंवा आपल्याला माहित होतं की जिल्हानिहाय किंवा विभागनिहाय भरती केली जाणार आहे, शिक्षकांची भरती केली जाणार आहे. ज्या पद्धतीने पोलीस भरती केली जाते त्याच पद्धतीने ही शिक्षक भरती सुद्धा केली जाणार आहे असं आपण ऐकलेलं होतं. तर याच धर्तीवरती शासन सध्या या भरतीला वेळ लावेल, कारण ही जी भरती आहे ही पहिल्यांदा त्या पद्धतीने भरती ही करू शकतात. याच्या मागचं कारण काय तर आपल्याला माहिती आहे, शिक्षकांच्या ज्या बदल्या आहेत, ही आंतरजिल्हा बदली जी प्रक्रिया आहे ही आंतरजिल्हा बदली प्रक्रिया जर शासनाला संपवायची असेल तर त्यावरती काही ना काहीतरी प्रक्रिया करावी लागेल की त्याच्यावर तोडगा करावा लागेल. यासाठी शासन एक अभ्यासगट नेमत आहे आणि अभ्यासगट नेमतील आणि या माध्यमातून अभ्यासगटाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची हयगय का होणार नाही, नंतर कंत्राटी भरतीचा जो मुद्दा आहे तो पण त्या ठिकाणी मिटवायचा आहे. म्हणजे आंतरजिल्हा भरती आणि कंत्राटी भरती आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या वेळेला भरतीतून विद्यार्थी ज्या वेळेला भरतीतून नवीन शिक्षक त्या ठिकाणी रुजू होतो, परंतु जेव्हा आंतरजिल्ह्यातून शिक्षक जेव्हा दुसऱ्या शाळेमध्ये जातो त्यावेळेला त्या ठिकाणी जर शिक्षक उपलब्ध नसला तर नक्कीच त्या विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांचे नुकसान होत असते आणि अशा वेळेला शासन कंत्राटी भरती काढत असतो. मग कंत्राटी भरतीलाही आपण विरोध करत असतो आणि आंतरजिल्हा भरतीच्या माध्यमातून आपण मी माझ्या स्वगावी किंवा मग स्वजिल्ह्यात कसा जाता येईल यासाठी आपण कायमस्वरूपी आटापिटा करत असतो, प्रयत्न करत असतो. मग यासाठी रामबाण उपाय म्हणून शासन या एक अभ्यासगट नेमून ही कायमची कटकट जर दूर केली तर विद्यार्थ्यांसाठी आणि दुसरी गोष्ट शासनासाठी सुद्धा चांगलं होईल. यासाठी अभ्यासगट नेमून त्या ठिकाणी स्वजिल्हा म्हणजे जो पवित्र पोर्टल असेल त्यामध्ये भरती करताना ते विचारू शकतात किंवा त्या ठिकाणी तुम्हाला टॅब येऊ शकते की तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही रुजू होऊ शकता किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जिल्हानिहाय जसं सेंट्रलाइज पद्धतीने जी ऍडमिशन आपली केली जाते किंवा सेंट्रलाइज पद्धतीने जी प्रक्रिया राबवली जाते त्या पद्धतीने जर प्रक्रिया राबवली तर विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ सुद्धा कमी जास्त होऊ शकते, कट ऑफ सुद्धा कमी येईल. परंतु जसं सिंधुदुर्गचा विषय असेल तर सिंधुदुर्गचा कट ऑफ कमी येईल, मग नागपूर असेल तर नागपूरचा कट ऑफ हाय असेल, म्हणजे अशी जे गडचिरोली असेल तर गडचिरोलीचा कट ऑफ कमी असेल. म्हणजे या ज्या बाबी आहेत या बाबी आपण समोर बघणार आहोत. तर असा अभ्यासगट शासन नेमू शकते आणि अभ्यासगटाच्या, कारण केसरकर बोलले होते तर ते नक्कीच काही ना काहीतरी हालचाली इंटरनल असेल. अशी प्रक्रिया होण्यासाठी अजून वेळ आहे, असं काहीतरी नवीन सूचना आपल्याला सुद्धा ऐकायला मिळेल आणि या माध्यमातून आंतरजिल्हा बदली असेल, कंत्राटी भरती असेल, याला रामबाण उपाय म्हणून जर ही जर अभ्यास गटाच्या माध्यमातून जर नवीन काहीतरी होत असेल की त्या जो विद्यार्थी त्या ठिकाणी उमेदवार त्या ठिकाणी जर जॉईन झाला त्या स्वजिल्ह्यामध्ये तर तो बदली होऊन दुसऱ्या जिल्ह्यात जाण्याचे त्याला काही प्रॉब्लेम असणार नाही, तो आयुष्यभर अठ्ठावन्न वर्षापर्यंत तो तिथं शिक्षक म्हणून काम करू शकते. हा एक उपाय त्याच्यावरती असू शकते आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना सुद्धा सोयीस्कर होईल की जो त्या जिल्ह्यामध्ये मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की ही जी भरती झाली या भरतीमध्ये विद्यार्थ्यांना दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाता येणार नाही असं त्या त्यांच्या ऑर्डरवरती लिहिलेलं आहे, जे की ते अठ्ठावन्न वर्षापर्यंत तिथेच राहणार आहे. तर अशी वेळ सुद्धा त्या ठिकाणी येणार नाही, त्यामुळे या भरतीमध्ये असा बदल होऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. आणि पुढील जी प्रक्रिया आहे ही पुढील प्रक्रिया जी पवित्र पोर्टल भरतीची जी आहे संच मान्यतेच्या नुसार आपल्याला माहिती आहे की एक महिना सुद्धा लागू शकते की इथून पुढे प्रोसिजर व्हायला, मग एक महिना प्रोसेस व्हायला वेळ लागेल. आणि त्यानंतर ही जी भरती आहे ही भरतीची स्टार्ट म्हणजे स्टार्टअप जे आहे या भरतीची सुरुवात जी आहे ही एक तर जानेवारी डिसेंबर महिन्यात होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. परंतु जागा किती येणार आहेत, मग जाहिराती येणे आणि या सर्व ज्या बाबी आहेत या आयुक्तालयावरती अवलंबून आहे, शासनावरती अवलंबून आहे, ज्या माध्यमातून एकूण जागा किती येणार आहे त्यानुसारच आपला कट ऑफ सुद्धा ठरणार आहे. त्यामुळे आता जे काही कट ऑफ मिळत आहे आपल्याला किंवा जे युट्यूबच्या माध्यमातून वारंवार सांगितलं जात आहे तर तो गेल्या दोन टेट परीक्षेच्या माध्यमातून जे विद्यार्थी आता लागलेले आहेत किंवा त्या कॅटेगरीतून विद्यार्थी लागलेले आहेत यानुसारच तो कट ऑफ त्यांनी काढलेला आहे आणि तो एटी ते सेव्हन्टी पर्सेंट हा खरा समजायचा आहे आपल्याला, कारण त्या माध्यमातून सर्वजण जे काही सांगतायत तुम्हाला अभ्यास करूनच सांगतायत विद्यार्थी मित्रांनो, ज्या माध्यमातून आपल्याला सुद्धा एक दिलासा मिळतोय की माझा स्कोर एकशे पस्तीस आहे का, माझा स्कोर एकशे वीस आहे का, आणि मागच्या वेळेला जनरलचा किती होता आणि कॅटेगरीचा किती होता, यात मी बसतो का, यामुळे आपल्याला समाधान मिळतं आहे. आणि आपण एक कागदपत्रांच्या बाबतीत सुद्धा आपण सर्व ज्या गोष्टी आहेत त्या रेडी ठेवायच्या आहेत, कारण एकदा ज्या वेळेला पवित्र पोर्टलला तुम्ही नोंद करणार आहात त्यावेळेला सर्व डॉक्युमेंट सुद्धा योग्य असणं आणि अत्यंत चांगले असणं गरजेचे आहे, ज्या माध्यमातून कोणत्याही चुका त्या ठिकाणी नसाव्यात, जेणेकरून एकदा सर्टिफाय झालेला जो काही विषय असेल तो पुन्हा तुम्हाला बदलता येणार नाही. त्यासाठी पुढील जी प्रक्रिया आहे एक ते दोन महिने या प्रक्रियेला पवित्र पोर्टलच्या सुरुवातीला लागणार आहे. त्यामुळे जागा जास्तीत जास्त कशा निघता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागेल. आणि अजून एक मुद्दा असा की जर शासनाने जर भरती कन्व्हर्टेड जो राहून लागलेला असतो शेवटी जर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून यांनी जर असं केलं, कसं जर अकरावी बारावीची जी यादी आहे ही पहिल्यांदा लावली, नंतर नववी ते दहावीची यादी पहिल्यांदा सेकंड नंबरला लावली आणि नंतर मग पहिली ते आठवीची जर यादी लागली तर नक्कीच यामध्ये सुद्धा बरं होईल की जे वरचे वर्गाचे विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी ते वर वर शिकवायला जातील, त्यांचा क्रायटेरिया ज्याची पात्रता आहे ते विद्यार्थी तिथे जातील, त्यांचा स्कोअर चांगलेला चांगला आहे. नंतर मग नववी ते दहावीसाठी विद्यार्थी त्या ठिकाणी जातील आणि नंतर पहिली ते पाचवीसाठी सुद्धा ते विद्यार्थी शेवटच्या टप्प्यात जे टीईटी सीटीईटी पास आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे कन्व्हर्टेडचा मुद्दा त्या ठिकाणी सुद्धा कमी होणार आहे, ज्यातून जो वाट आपल्याला बघावं लागते विद्यार्थी मित्रांनो. अशी जर प्रक्रिया राबवली तर नक्कीच आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा फायदा होणार आहे आणि शासनावरती बोजा येणार नाही आणि आंतरजिल्हा बदलीचा सुद्धा विषय संपणार आहे. असं जो बदल आहे हा बदल शिक्षक भरतीमध्ये होऊ शकतो. तुम्हाला याच्याबद्दल नेमकं काय वाटते हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या उपर जर अजून काही माहिती असेल ते सुद्धा आपण मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. अशाच अपडेट करता Snehnils Art Of Teaching या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहिती करता डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती विद्यार्थी मित्रांनो जॉईन व्हा. धन्यवाद.